नमस्कार, मी बाबा बेलापूरकर. आपण पाहत आहात Ekjut Maharashtra News. श्रीरामपूर तालुक्यातील बेलापूर बुद्रुक येथे जय मातादी मित्र मंडळ व शनेश्वर यात्रा कमिटी यांच्या संयुक्त विद्यमाने नवरात्र उत्सव व कोजागिरी पौर्णिमा निमित्त सोमवार दिनांक 6 ऑक्टोबर 2025 रोजी सायंकाळी 8 वाजता वाबळे मैदान या ठिकाणी बबलूजी दुग्गल सर यांचा माता की चौकी म्हणजेच माता का जागराता या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. बबलूजी दुग्गल हे माताचे भक्त असून दुग्गल हे मातांचे गीत मोठ्या सुरामध्ये गात असतात. दुग्गल यांचा मोठा भक्त परिवार आहे. विशेष म्हणजे दुग्गल हे भारतासह बाहेर देशातही प्रसिद्ध असून अनेक ठिकाणी त्यांचे माताने बुलाया आहे असे भक्तिगीतांचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न होत असते. दुग्गल यांचा कार्यक्रम चालू होण्याअगोदरच मातांचे भक्त आपली जागा बुक करून ठेवत असतात. तरी बेलापूर बुद्रुक पंचक्रोशीतील भाविकांनी माता की चौकी या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा असे आवाहन बेलापूर जय मातादी मित्रमंडळ व शनेश्वर यात्रा कमिटी यांच्या वतीने करण्यात येत आहे. तुर्तास एवढेच. भेटूया पुढच्या बातमीपत्रात. जय हिंद, जय महाराष्ट्र.